लग्न बस्ता काढायचा तर मग लग्न बस्त्याचे माहेरघर असलेल्या रवींद्र वस्त्र निकेतन मध्येच. पश्चिम महाराष्ट्रातील सर्वात मोठे दोन एकरात विस्तारलेले भव्य वस्त्रदालन, असंख्य व्हरायटी, भरघोस डिस्काउंट म्हणजे रवींद्र वस्त्र निकेतन. नामवंत साड्यांचे होलसेल मार्केट म्हणजे रवींद्र वस्त्र निकेतन. नवरा नवरीची पहिली पसंती म्हणजेच रवींद्र वस्त्र निकेतन. नवरा नवरीसाठी स्वतंत्र विभाग, नामवंत साड्यांवर सेल, आहेरासाठी शेकडो व्हरायटी. तर मग वाट कसली बघताय? चला खरेदीला. रवींद्र वस्त्र निकेतन, सलगरे, तालुका मिरज, जिल्हा सांगली. प्रत्येक बातमीतील घटनेच्या वास्तविकतेची तुलना थेट. पाहत रहा Sangli update.
महाविद्यालयीन तरुणीची आत्महत्या, आत्महत्येस प्रवृत्त केल्याप्रकरणी तरुणावर गुन्हा. खंडेराजुरी तालुका मिरज येथील तरुणीने विषारी द्रव प्राशन करून आत्महत्या केली. या घटनेचे पडसाद तालुक्यात उमटले. या प्रकरणी साहिल बबन डफेदार या तरुणावर आत्महत्येस प्रवृत्त केल्याचा गुन्हा दाखल केल्याची माहिती पोलीस निरीक्षक भैरू तळेकर यांनी दिली. स्वाती रामचंद्र जाधव असं आत्महत्या केलेल्या तरुणीचं नाव आहे. रात्री उशिरा तरुणीच्या कुटुंबियांनी मिरज ग्रामीण पोलिसात फिर्याद दाखल केली. मानसिक दबाव आल्याने तिने सतरा ऑगस्ट रोजी विषारी द्रव प्राशन केलं. तिला उपचारासाठी रुग्णालयात दाखल करण्यात आलं. उपचार सुरू असताना गुरुवारी तिचा मृत्यू झाला. तरुणीला आत्महत्येस प्रवृत्त केल्याप्रकरणी दफेदार यांच्या विरुद्ध रात्री उशिरा गुन्हा दाखल करण्यात आला.